Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असं मटकीची रस्सा भाजी केलेली आहे बघा. मटकी बटाटा रस्सा भाजी एकदम छान झणझणीत, एकदम सुगंध छान असा येतोय बघा. सुगंध छान असा सुटलेला आहे बघा, एकदम मस्त झालेले आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. बघा, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मटकीला छान असे थंडी दिवसात एका रात्रीत कसे मोड आणायचे ते पाहिलेले आहेत. आता त्याच आपण मटकीचे रस्सा भाजी छान अशी मस्त कशी करायचे ते पाहणार आहे. त्यासाठी बघा इथे मी एक वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. अंदाजे ही 150 ते 200 ग्रॅम मटकी घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर मी इथे एक बटाटा, मीडियम आकाराचा बटाटा या पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे बघा. बटाटा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण चव छान लागते या भाजीला, त्यामुळे मी बटाटा पण घालणार आहे. आता त्यासाठी आपण वाटण करून घेणार आहे. इथे बघा सर्वप्रथम इथे मी 2 चमचे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे बघा. त्यानंतर बघा इथे मी अर्धा चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा इथे मी धने घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर धने नसतील तर तुम्ही धने पूड सुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे बघा मी 1 इंच आलं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे आपण बिना पाणी घालता वाटण करून घेणार आहे बघा. इथे बघा बिना पाणी घालता हे छान असं वाटण करून घेतलेलं आहे. ही भाजी कढईमध्ये करणार आहे, त्यामुळे कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. इथे बघा एक छोटी पळी मी तेल घातलेलं आहे. इथे बघा तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा इथे मोहरी घालून घेऊया. मोहरी छान अशी आपली फुललेली आहे, त्यामध्ये ते अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि जिरे पण छान असे आपले फुललेले आहेत बघा. त्यामध्ये मी एक मोठा कांदा असा एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे. आता बघा कांदा 1 मिनिट परतलेला आहे, त्यामध्येच मी वाटण घालते. वाटण आपण कच्चच वाटून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला कांद्याबरोबरच याला छान असं परतून घ्यायचं आहे बघा. कच्चेपणा जाईपर्यंत याला आपण छान असं परतून घ्यायचं आहे. इथे बघा छान असं हे परतलेलं आहे बघा. कांदा पण आपला छान असा मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. इथे मी पाव चमचा हळद घालते, 1 चमचा मी लाल तिखट घालते, ते मी 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता तुम्ही. इथे मी 1 चमचा धनेपूड घेतलेले आहे. हे छान असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ज्या भांड्यात आपण वाटण केलं होतं त्या भांड्यात मी अर्धा कप पाणी घालून यामध्ये घालून घेतलेलं आहे. मी ते अर्धा कप पाणी घातलेलं आहे मिक्स करून. यावर झाकण ठेवून आपल्याला तेल सुटेपर्यंत याला छान असं मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बघा छान असं तेल सुटेपर्यंत मी याला झाकून ठेवणार आहे आणि छान शिजवून घ्यायचं आहे. बघा इथे आपल्या मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. छान असा मसाला आपला शिजलेला आहे. बघा छान परतलेला आहे. बघा छान असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहेत, ते घालून घेते बघा. आणि इथे त्याचबरोबर मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर मी आपण चिरून घेतलेला बटाटा घालून घेऊया आणि मटकी पण घालून घेऊया. आपण इथे मिक्स करून घेऊया. आपण मसाल्यांमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे छान असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. इथे बघा मी कोमट पाणी घालते. अंदाजे एक तांब्याभर मी इथे पाणी घालून घेते. बघा तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून घ्या. तुम्हाला भाजी घट्ट पातळ जशी हवी आहे तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून घ्या. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. ते चवीनुसार मीठ घालून घेते मी. मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवून आपल्याला छान असं बटाटा शिजेपर्यंत बटाटा शिजवून घ्यायचा आहे झाकण ठेवून छान असं. बघा इथे काही वेळानंतर आपण चेक करूया. आपण बटाटा चेक करूया शिजलाय का ते. मटकी पटकन शिजते पण बटाटा शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपण बटाटा बघूया. बघा इथे बटाटा आपला छान असा मऊसूत शिजलेला आहे. आणि बघा भाजी पण आपली दाटसर छान अशी झालेली आहे. दाटसर बघा एकदम मस्त. तुम्हाला सुरुवातीला पातळ वाटत होती पण शिजायला थोडंसं पाणी लागतं. बघा छान अशी दाटसर झालेली आहे आणि कमी साहित्यात छान अशी झालेली आहे. रंग बघा किती मस्त आलेला आहे भाजीला. तर याच्यामध्ये सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण टाकून घ्यायची आहे वरून अशी.
मिक्स करून घ्यायचे आहे. छान अशी भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते आता. बघा मस्त अशी तरी आलेली आहे. रंग बघा किती छान झालेला आहे आणि कमी साहित्यात आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे. सुगंध तर एकदम मस्त येतोय बघा, चवीला अप्रतिम लागते बघा. इथे बघा मस्त अशी आपली मटकी बटाटा बघा इथे मस्त अशी आपली मटकी बटाटा रस्सा भाजी तयार झालेली आहे. सुगंध एकदम मस्त येतोय, छान असं झालेले आहे बघा. कमी वेळात कमी साहित्यात तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. एकदम छान अशी झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.